माझं नाव रंजना भाऊसाहेब जोशी. मी राहणार बाळेश्वर, जवळे बाळेश्वर, मामेखेल वस्ती इथं आम्ही राहतो आहे. माझी पहिली केस विनयभंगाची होती समोरच्या पार्टीवर. त्यांनी आम्ही घरी असताना, घरात असताना ते येऊन आम्हाला अचानक आमच्यावर अटॅक केला आणि ती केस मागं घ्या म्हणून ते समोरचे आरोपी शिवाजी गुणाजी जोशी, पिलाजी गुणाजी जोशी, गोकुळ घोडे, बबन घोडे आणि सुमन घोडे यांनी येऊन आमच्यावर अचानक अटॅक केला आणि आमच्यावर दरवाजे तोडून आमच्या घराचं पूर्ण हे करून आमच्यावर लाथाबुक्क्यांनी, काठ्यांनी आमच्यावर वार केले. आणि त्यानंतर ते माझे रेकॉर्ड करून घेतलं का तू केस मागं घेतली तरच आम्हाला त्याने हाणायचं बंद केलं. आणि नंतर आम्ही रक्ताच्या थरोळ्यात खाली पडलो. पोलीस पाटील, सरपंच गावचे तिथं असूनसुद्धा आम्हाला त्यांनी दवाखान्यात पाठवलं नाही. जेव्हा माझे मिस्टर आले तेव्हा त्यांनी 108ला फोन करून आम्हाला दवाखान्यात पाठवलं. त्यानंतर आम्ही दवाखान्यात गेलो, आम्हाला पोलीस स्टेशनला मेमोसुद्धा दिला नाही आणि आमचा NCसुद्धा दाखल करून घेतला नाही पोलिसांनी. आम्हाला संगमनेर येथे आम्हाला ग्रामीण रुग्णालयामध्ये आमच्यावर उपचार केले नाही. आम्हाला तिथून PMTला पाठवलं. आम्ही तिथं जाऊन खाजगी आमचं उपचार केले आणि परत आम्ही घारगाव पोलीस स्टेशनला आलो. तर घारगाव पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही म्हटलो आमचा NC दाखल करा. तर तिथल्या पोलिसांनी आम्हाला दमदाटी केली. आम्हाला म्हणले का आम्हाला तुम्ही बोलायचं नाही, आम्ही कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? विदाऊट ड्रेसवर आम्हाला पोलिसांनी तिथं धमकी दिली, तुम्ही इथं थांबायचं नाही अशी धमकी दिली. आणि त्यानंतर आम्ही इथं अकोल्याला आमदार साहेबांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आलो. काल आम्ही 11 वाजेपासून जनसंपर्क कार्यालयामध्ये बसलेलो आहे, तरी आम्हाला साहेब आले नाही किंवा आमचा काय मत काय समस्या आहे तीसुद्धा ऐकून घेतली नाही. आम्ही त्यांना 2-3 वेळा फोन केले, त्यांच्या PNला बी फोन केले, तरीसुद्धा आम्हाला साहेब भेटायला आले नाही. आम्हाला रात्री आम्हाला 7:30च्या सुमारास त्यांनी जनसंपर्क कार्यालयामधून हाताला धरून बाहेर काढलं आणि आम्ही माझ्या 1.5 वर्षाचं बाळ, माझं सहकुटुंब आम्ही रस्त्यावर रात्री झोपलेलो आहे आणि सकाळी आम्ही इथं आलो आहे. तर याच्यावर काहीतरी आम्हाला न्याय पाहिजे, न्याय निवाडा पाहिजे, नाहीतर आम्ही हे आमचं सहकुटुंब परिवार आम्ही आत्महत्या करू. आम्हाला या गोष्टीवर न्याय पाहिजे.